नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. नागेबाबा मल्टीस्टेटच्या मयत सभासद यांच्या वारसास नागेबाबा सभासद सुरक्षा कवच योजनेअंतर्गत 10 लाख रुपयांचा धनादेश प्रदान. श्री संत नागेबाबा मल्टीस्टेट संस्था वर्षाचे 365 दिवस ग्राहकांना सेवा देताना केवळ आर्थिक क्षेत्रात कार्य न करता आपणही समाजाचं काही देणं लागतो या उद्देशानं संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय कडूभाऊ काळे सर यांच्या मार्गदर्शनातून आणि संकल्पनेतून सामाजिक बांधिलकी जपत धार्मिक, शैक्षणिक, सामाजिक आणि सभासदांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आरोग्य क्षेत्रातही उल्लेखनीय कार्य करत आहे. संस्थेतील प्रत्येक सभासद हा आपला परिवारातील घटक आहे याचा विचार करून आपल्या संस्थेतील सभासदांसाठी नागेबाबा सभासद सुरक्षा कवच योजना चालू केलेली आहे. यामध्ये अपघाती मृत्यू झाल्यास सभासदांच्या वारसांना 10 लाख रुपयांपर्यंत आर्थिक मदत करण्यात येते. तसेच अपघात झाल्यास 5 लाख रुपयांपर्यंत हॉस्पिटल खर्च देण्यात येतो. या योजनेतून त्या कुटुंबाचा खरा आधार देण्याचं काम संस्था करत असते. श्री संत नागेबाबा मल्टीस्टेट संगमनेर शाखेचे खातेदार कैलासवासी अण्णासाहेब आप्पाजी पवार यांचे 4 महिन्यांपूर्वी अपघाती निधन झालं. त्यांच्या पत्नी श्रीमती ज्योती अण्णासाहेब पवार या आपल्या संगमनेर शाखेमध्ये बचत गट कर्जदार आहेत आणि गेली 4 वर्षांपासून त्या हे कर्ज नियमितपणे भरत आहेत. त्यांनी आपल्या कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी त्यांचे पती आणि त्यांचा स्वतःचा सुरक्षा कवच योजनेत सहभाग नोंदवलेला होता. आज या योजनेअंतर्गत 10 लाख रुपये किमतीचा धनादेश नागेबाबा मल्टीस्टेटच्या वतीनं शाखेचे खातेदार आणि मान्यवरांच्या उपस्थितीत सुपूर्द करण्यात आला. कैलासवासी अण्णासाहेब पवार यांच्या मागे पत्नी आणि 2 मुले असे कुटुंब आहे. यावेळी कोकणगाव ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच सौ आशाताई जोंधळे, प्रगतशील शेतकरी श्री लक्ष्मण जोंधळे, अमृतवाहिनी कारखान्याचे माजी डायरेक्टर श्री साहेबराव जोंधळे, तंटामुक्ती अध्यक्ष श्री शिवाजी जोंधळे, पत्रकार श्री भाऊसाहेब पवार, रिजणेश्वर ट्रस्टचे अध्यक्ष श्री एकनाथ जोंधळे, खातेदार सभासद श्री विष्णू पवार, तसेच नागेबाबा परिवारातील सदस्य श्री राजूभाऊ चिंधे, नागेबाबा मल्टीस्टेटचे अधिकारी सचिन जाजू, योगिता पटारे, निलेश वैद्य, योगेश गिरी, विकास खैरे, तुषार तलोळे आणि कोकण गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
जेव्हा आम्ही बचत गट चालू केला, महिलांनी संत नागेबाबा मल्टीस्टेट परिवाराकडून कर्ज घ्यायचं ठरवलं आणि कर्ज घेताना त्यांनी ते 1500 रुपये वाढावं आमच्याकडून घ्यायचं ठरलं. आम्ही त्याला विरोध केला, नाही म्हणलं आम्ही ते 1500 रुपये काय देणार नाही. त्याच्यावर थोडासा वाद झाला आणि माननीय तळवले साहेब होते, त्यांनी आम्हाला समजून सांगितलं, म्हणजे महिलांना, मी फक्त ऐकत होतो, मी बस शेजारी बसलेलो होतो, त्यांनी समजून सांगितलं, नाही म्हणे हे 1500 रुपये जरी तुमचे वाढाव जात असतील तर त्याचा खूप उपयोग होईल. आणि योगायोगाने त्याचा उपयोग झालेला आहेच. खरं तर अशा घटना होऊच नाही, परंतु झाल्यानंतर त्या परिवाराला किती मोठा आधार मिळतो. आज अशी परिस्थिती आहे, त्यांचं कुटुंब अत्यंत गरीब आहे, दोन मुलं, पत्नी, कुठलाही आधार नाही. आणि आज जे ते पैसे मिळालेले आहेत त्या पैशामुळं त्या कुटुंब सावरणार आहे आणि त्यांना त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत होणार आहे. तरी मी सर्व ग्रामस्थांना विनंती करेल की प्रत्येकानं विमा हा उतरवलाच पाहिजे आणि त्याचा आपल्या स्वतःला नाही परंतु आपल्या कुटुंबाला उपयोग होतोच. तरी मी या ठिकाणी या कार्यक्रमासाठी जमलेल्या सर्व ग्रामस्थांना, सर्व मान्यवरांना त्यांचं अभिनंदन करतो की या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्याच्यानंतर चेक देण्याचा कार्यक्रम होईल आता आणि तो आपल्या ग्रामपंचायतीच्या प्रथम अध्यक्षा, सरपंच ताई व सर्व मान्यवर यांच्या हस्ते तो चेक देण्यात येईल.
स्टेट या परिवारानं घेतला, त्याबद्दल आपण त्यांचं अभिनंदनच करायला पाहिजे, कारण तिने आपल्याला ही योजना समजून सांगितली, कशा प्रकारे योजना चालते, कशी चालते, काय चालते. आपल्याला खेड्यातल्या लोकांना हे काही माहिती नसतं एवढं. आता लय आपले अपघात व्हावं, आपल्याला लय पैसे मिळावा हा शब्द हा त्यांचा मुद्दा नाही आहे, आला का लक्षात? परंतु आपले फक्त 1500 रुपये जातात, अचानक काही होऊ शकतं. या धावत्या जगामध्ये खूप कठीण परिस्थिती आहे. तेव्हा ह्या 1500 रुपयाचा कसा लाभ झाला आणि ह्या कुटुंबाला कशी मदत झाली, हा या परिवारातून तिने दाखवून दिलेले आपल्याला या कंपनीनं. असं म्हणलं तर काही वावगं होणार नाही आहे. तेव्हा हे पैसे आपण 1500 रुपये म्हणजे काय विशेष आहे असा काही प्रकार तो नाही. 1500 1500 रुपये भरले आणि जरी आपलं काही नाही झालं, चांगल्या प्रकारे राहिलं तर आपण दुसऱ्याला मदत केली, हा त्याचा बी फायदा चांगल्या प्रकारे होईल. असं आपण एक सामाजिक कार्य म्हणून हा फायदा आपल्याला त्यापासून तयार होतो, असं या परिवाराचं ध्येय, असं उद्दिष्ट आहे. तेव्हा आपण हे जास्तीत जास्त लोकांनी सभासद होऊन 1500 रुपये भरायला पाहिजे, कारण आपल्याला जरी काही नाही झालं तरी कोणाला तरी काहीतरी होतंच ना, आणि ती आपल्याला मदत त्यांना होती, कारण त्या अडचणीत असलेल्या कुटुंबाला त्याच्यापासून फायदा मिळतो. असं या कंपनीचं ध्येय असल्यामुळं जास्तीत जास्त आपण त्या 1500 रुपये भरून या कंपनीला आपण लाभ मिळवून द्यावा आणि त्याच्यातून आपल्या ज्या कोणी परिवाराला काही एखादा कठीण प्रसंग आला तर त्या प्रसंगातून आपल्यालाही परिवाराला जर निभावता येतं, असं या कंपनीचं उद्दिष्ट असल्या कारणानं खूप चांगला प्रयोग आहे. तेव्हा एवढं मी बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.